नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज अल्पभाषिक शाळा व आश्रमशाळा अशा मिळून दोन जाहिराती पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन जाहिराती तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पाहिजेत वसंतराव नाईक शिक्षण व आरोग्य संशोधन प्रतिष्ठान, उमरी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड द्वारा संचलित डॉक्टर भीमसिंग चव्हाण कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, मुक्ताईनगर, तुपेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. म्हणजेच नांदेड जिल्ह्याद्वारा संचलित जरी असली तरी जालना जिल्ह्यात ही हे महाविद्यालय स्थित आहे. महाविद्यालय अनुदानित आहे. या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत खालील पदे भरावयाची आहेत. अनुक्रमांक एक, पद प्राध्यापक, पात्रता M S C B Ed, भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्स विषयात एम ए आणि बी एड असणं गरजेचं आहे. संवर्ग S C, S T, S E B C, E W S यांच्यापैकी कोणतेही दोन पाहिजेत. अनुक्रमांक दोन, पद प्राध्यापक, शैक्षणिक पात्रता M S C B Ed, रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्री. या दोन पदाची या आश्रमशाळेतील उच्च प्राथमिक विभागात पदभरती आहे. टीप: वरील संवर्गातील पात्र उमेदवार पैकी उपस्थित असलेले उमेदवारांना गुणवत्तेनुसार प्राधान्य देण्यात येईल. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांसह दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस म्हणजेच अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर भीमसिंग चव्हाण कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात, उच्च प्राथमिक आश्रमशाळेत, मुक्ताईनगर, तुपेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे स्वखर्चाने उपस्थित राहावेत. अध्यक्ष वसंतराव नाईक शिक्षण व आरोग्य संशोधन प्रतिष्ठान, उमरी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. चला तर मग आता दुसरी जाहिरात पाहू. ही जाहिरात नागपूर जिल्ह्यातील आहे. A Hindi Linguistic Minority Institution, S M T C B Adarsh Vidya Mandir High School and Junior College. फक्त जाहिरात इंग्रजीमध्ये आहे, दुसरं काही नाही. Walk in interview, Saturday, December twenty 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 five, time eleven A M to three P M. म्हणजेच वीस डिसेंबरला तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे शनिवारी. त्याचा टाईम अकरा, सकाळी अकरा ते दुपारी तीनपर्यंत या वेळेमध्ये. As per the provision mentioned in School Education and Sports Departments म्हणजेच कोणत्या शासन नियमाप्रमाणे जागा भरत आहेत ते दिलेलं आहे. जी आरचा नंबर वगैरे तेरा जुलै दोन हजार सोळानुसार ते भरत आहेत. Following vacant post are to be filled in hundred percent granted, म्हणजे शंभर टक्के अनुदानित तत्वावर असलेल्या शाळेवर ह्या खालच्या जागा भरावयाच्या आहेत. सिरियल नंबर एक म्हणजे अनुक्रमांक एक, पोस्ट शिक्षण सेवक, हायस्कूल सहावी ते आठवीकरिता म्हणजे six to eight, subject math and science म्हणजे तुमचा विषय गणित आणि विज्ञान असणं गरजेचं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता B S C B Ed असणे गरजेचे आहे. टोटल जागा ह्या एक आहेत. Scale as per government norms म्हणजेच उच्च प्राथमिक विभागासाठी जे काही गव्हर्मेंटच्या नियमानुसार पेमेंट असेल ते तुम्हाला मिळेल. दुसरी जागा पाहू. याच शाळेत दुसरी जागा ज्युनियर कॉलेजसाठी आहे, म्हणजे अकरावी आणि बारावीसाठी. विषय हिंदी आहे. तुमची शैक्षणिक पात्रता म्हणजेच educational qualification M A B Ed असणे गरजेचे आहे. याची नंबर ऑफ वॅकंट पोस्ट म्हणजेच याचं एक पद आहे. स्केल तुम्हाला शासन नियमाप्रमाणे पगार मिळेल. Note: since the institution is a Hindi linguistic minority, the post will be filled in accordance with the rules of the Government of Maharashtra. Number two, the appointment to all the above post will be subject to the approval of the Education Officer, Secondary Director, Nagpur. Third, it is mandatory for the candidate to have fifty percent mark in the relevant degree, म्हणजेच तुम्हाला पन्नास टक्के यांनी तुमची ती डिग्री पास असणं, ग्रॅज्युएशन पास असणं गरजेचं आहे. एम ए असेल तर M A, M S C असेल तर M S C. Fourth, as the institution is a Hindi linguistic minority, the the condition of reservation does not apply, म्हणजेच हिंदी अल्पस अल्पभाषिक शाळा असल्यामुळे कुठलाही संवर्ग म्हणजेच रिझर्वेशन नसतं. सगळ्या जागा ह्या खुल्या संवर्गामधून भरल्या जातात. पाच, the age limit will be as determined by the government from time to time according to government rules. Six, interested and eligible candidates are requested to be present in person at their own expense with all original educational and professional qualification documents on Saturday, December twenty.
twenty five from eleven A M to three P M. म्हणजेच इच्छुक उमेदवारांनी, इच्छुक आणि गरजू उमेदवारांनी शनिवार डिसेंबर वीस दोन हजार पंचवीस रोजी अकरा ते तीनच्या दरम्यान तिथं जायचं आहे. Secretary headmaster. अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुडून राहा. रोजच्या रोज जाहिराती आणि सर्वांच्या लवकर जाहिराती नक्कीच तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करीन. चॅनलला जाण्यापूर्वी नक्कीच सबस्क्राईब करून जा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या जाहिराती नक्कीच मिळत राहतील. धन्यवाद.